छत्रपती संभाजीनगरमधील सहा नगर परिषदेसाठी निवडणूक पार पडली आणि त्यांचे निकाल एकवीस तारखेला होणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी मी सध्या खुलताबाद नगर परिषदमध्ये आहे आणि या ठिकाणी स्ट्रॉंग रूममध्ये त्या मतपेट्या ठेवण्यात आलेल्या आहेत. अशाच प्रकारे सहाही नगर परिषदच्या अ, मतपेट्या ह्या सुरक्षितपणे ठेवण्यात आलेल्या आहेत. परंतु आपण या ठिकाणी बघू शकता की जी चर्चा होती की काही कार्यकर्ते, पक्षांचे कार्यकर्ते या ठिकाणी बंदोबस्त देत आहेत, तशी काही स्थिती या ठिकाणी दिसत नाही. परंतु वरच्या मजल्यावर ह्या स्ट्रॉंग स्ट्रॉंग रूम आहे आणि त्या ठिकाणी एस आर पी एफच्या पोलीस बंदोबस्तामध्ये या मतपेट्या ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि या ठिकाणी सकाळी आपण या ठिकाणचं दृश्य बघू शकतो. या ठिकाणी कुठलाही कार्यकर्ता किंवा, अ, कर-, अ, कार्यकर्ता किंवा पदाधिकारी या ठिकाणी कुण्याही पक्षाचा दिसून येत नाही. सकाळची वेळ आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी नीरव शांतता आहे आणि या ठिकाणी सर्व मतपेट्या सुरक्षित असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. कॅमेरामॅन हर्षल निकमसह Sanjay Sarode, T V nine Marathi, Khultabad, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.